Journey video पाहून varsha usgaonkar आणि nikki tamboli झाल्या भावुक. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार आजच्या भागामध्ये आपल्याला घरातील सदस्यांचे जर्नी व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत आणि त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार nikki tamboli आणि varsha usgaonkar यांना abhijeet sawant नंतर त्यांची Av दाखवण्यात येणार आहे आणि प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे nikki tamboli देखील मीडियासमोर आली असून मीडियाला तिने मस्त अशा पोज दिलेल्या असून मीडियाने निक्कीचे भरपूर फोटोज काढले. त्यानंतर शिव ठाकरे निक्कीला देखील Av रूममध्ये Av दाखवण्यासाठी घेऊन गेला. निक्कीचं कौतुक करताना बिग बॉस असं म्हणाले की निक्कीचं जर वर्णन करायचं झालं तर ते दोनच शब्दात होईल, अरे बाप, असं म्हणत त्यांनी निक्कीचं कौतुक केलं आणि त्यानंतर त्यांनी निक्कीला तिचा जर्नी व्हिडिओ दाखवला आणि तिथे देखील चाहत्यांनी एकच जल्लोष केला आणि त्यानंतर निक्कीच्या नावाचा जयघोष केला. निक्कीनंतर बिग बॉस यांनी वर्षा यांची Av दाखवली आणि वर्षा देखील एकदम ग्लॅमरस अंदाजात मीडिया समोर आल्या. मीडियाने त्यांचे देखील अनेक फोटोज काढले आणि चाहत्यांनी देखील वर्षाताईंच्या नावाचा जल्लोष केला. वर्षाताईंचं कौतुक करताना बिग बॉस असं म्हणाले की मराठी चित्रपटांचा सुवर्णकाळ गाजवणारी वंडर गर्ल असं म्हणत बिग बॉस यांनी वर्षाताईंचं कौतुक केलं आणि त्यानंतर वर्षाताईंना त्यांची Av दाखवण्यात आली. Av वर्षाताईंना इतकी जास्त आवडली की त्यांनी देखील बिग बॉसचं प्रचंड कौतुक केलं आणि त्यांना त्यांचा चित्रपट आवडल्याचं देखील त्यांनी बिग बॉसला सांगितलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे अभिजित नंतर निक्की आणि वर्षाताई या दोघींची Av दाखवण्यात आली. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.